जय हिंद मित्रांनो, जनता न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. आज आपण या देशामध्ये आणि जगामध्ये सोशल मीडियामुळं काय मोठे गंभीर परिणाम होतात हे आज आपण आकडेवारी महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ अभ्यासपूर्ण असल्यामुळं थोडासा अवघड आहे, पण खूप धक्कादायक व खतरनाक माहिती या सोशल मीडियामुळं, या मोबाईलमुळं, या चॅटिंगमुळं होत आहे. तर या चॅनलच्या माध्यमातून चांगली माहिती शेअर करणं हे आपलं एक उत्तरदायित्व आहे. त्यामुळं आज आपण माहिती पाहणार आहोत की बघा, दोन हजार चोवीस हे वर्ष ऑक्सफर्ड डिक्शनरीनं एक ब्रेन रॉट नावाचं एक घातक विषारी शब्द म्हणून जाहीर केलं. कोणतं? Brain rot. Oxford dictionary, Oxford एक विद्यापीठ आहे जगामध्ये, लंडन या ठिकाणी, इंग्लंड म्हणजेच इंग्रजांच्या देशामध्ये. आणि दरवर्षी एक सोशल मीडियामध्ये चालणारा महत्त्वपूर्ण शब्द, मराठी शब्द, हिंदी शब्द जाहीर करत असते. यावर्षी त्यांनी ब्रेन रॉट हा दोन हजार चोवीसचा ऑक्सफर्ड शब्द निवडलेला आहे. या शब्दाचा अर्थ काय आहे? ब्रेन रॉट म्हणजे की सोशल मीडियामुळं चुकीच्या माहिती लोकांपर्यंत पोहोचवल्यामुळं, फेक न्यूज लोकांपर्यंत पोहोचवल्यामुळं आणि चुकीची विभाजन विभाजनकारी, शांतता भंग करणारी, मानवता भंग करणारी ही माहिती सोशल मीडियाद्वारे पसरवली जाते. चला तर एक आज माहिती जाणून घेऊया की सोशल मीडिया कशा प्रकारे आपल्या बौद्धिक क्षमतेचा ऱ्हास करतो आणि आपल्यामध्ये विषमता आणि भेदभाव निर्माण करतं. खूप बारकाईनं या रिपोर्टमध्ये माहिती आलेली आहे, म्हणून आपल्यासोबत नक्की शेअर करायची आहे. थोडासा संयम बाळगून नक्की पहा की द्वेष पसरवणाऱ्या पोस्टमध्ये कुठून किती टक्के माहिती आली ती आकडेवारी पहिल्यांदा पाहूया. नंबर एक, अठ्ठावन्न टक्के युजरना म्हणजेच वापरणाऱ्यांना फेसबुकवरून ह्या द्वेषयुक्त पोस्ट दिसल्या. म्हणजे फेसबुक वापरण्यामध्ये एक लक्षात ठेवायचं आहे की याच्यामध्ये चांगलं किती आहे, तथ्य किती आहे लक्षात ठेवायचं आहे. म्हणून जास्तीत जास्त प्रिंट मीडिया किंवा खात्रीशीर आकडेवारी, गव्हर्नमेंटचे अहवाल किंवा खात्रीशीर पुस्तकं किंवा खात्रीशीर माहिती सर्व तरुण बांधवांनी माहिती करून घेतली पाहिजे. अठ्ठावन्न टक्के फेसबुकवरून, तीस टक्के टिकटॉकवरून द्वेष किंवा भेदभाव, वाईट किंवा एकमेकाविरुद्ध राग, शिव्या, भांडण देणाऱ्या पोस्ट मिळाल्या. अठरा टक्के लोकांना, युजरांना एक्सवरून म्हणजे ट्विटरवरून ह्या द्वेषाच्या पोस्ट आढळल्या. पंधरा टक्के युजरना इंस्टाग्रामवरून या पोस्ट द्वेष पसरवणाऱ्या आढळल्या आणि अकरा टक्के युजरना ह्या पोस्ट फेस व्हॉट्सअपवरून आढळल्या. तर हा जो अहवाल आहे इप्सॉस स्टॅटिस्टा या संघटनेनं हा अहवाल दिलेला आहे, इप्सॉस स्टॅटिस्टा. तर तर यामध्ये बघा सर्वात महत्त्वाचा आहे ब्रेन रॉटचा अर्थ काय. तर ब्रेन रॉट म्हणजे खूप वेळ मोबाईल किंवा कम्प्युटरवर बिनाकामाच्या गोष्टी पाहण्याने मेंदूवर वाईट परिणाम होतो आणि आपण दुसऱ्याचं म्हणणं ऐकूनच घेत नाहीत. जर एखाद्या व्यक्तीनं आपल्याला एखाद्याबद्दल भडकविलं, एखाद्याबद्दल चुकीची माहिती सांगितली, तेच आपल्या माहिती डोक्यामध्ये फिट बसते. यालाच ब्रेन रॉट असं म्हटलं जातं.
तर त्यानंतर यामध्ये किती टक्के फेक न्यूजचं प्रमाण वाढलेलं आहे दोन हजार चोवीस मध्ये? तर दोनशे अठरा टक्के भारतातच कोरोना काळात फेक न्यूजच्या घटनामध्ये वाढ झाली आहे. दोन हजार लक्षात राहू द्या, भारतात कोरोनाच्या काळात दोनशे चौदा टक्के फेक न्यूज म्हणजे चुकीची माहिती लोकांपर्यंत पोहोचायला लागली आणि आज प्रत्येक मुलाकडे मोबाईल पोहोचलेला आहे. त्यामध्ये ऑनलाईन छळ छळ जो होतो त्याच्यामध्ये बावीस टक्के वाढ झालेली आहे. आता सोशल मीडियामुळे आपल्यामुळे कसा आपल्याला वेडेपणा, भेबा बेभानपणा किंवा चुकीची माहिती त्याचे टप्पे सांगितलेले आहेत या अहवालामध्ये. नंबर एक की कट्टरता वाढवण्यासाठी इको चेंबर विकसित केला जातो, म्हणजे तसं एक वातावरण तयार केलं जातं, पुन्हा पुन्हा तशा बातम्या पसरवल्या जातात, त्या त्या लोकांना शेअर केल्या जातात. नंबर दोन, अल्गोरिदमद्वारे या चुकीच्या कंटेंटला चालना दिली जाते. म्हणजे जर तुम्ही एखादी जाहिरात किंवा एखादं कंटेंट पाहिला तर तुम्हाला त्याच कंटेंटच्या जाहिराती मोबाईल, व्हॉट्सअप आणि फेसबुक, यूट्यूब या सगळ्या गोष्टीवर खाली जाहिराती दिसतात. म्हणजेच हे अल्गोरिदम जे काम करतं नेटवर्कचं, तर असंच काम करते की तुमची आवड कशावर आहे, तुम्ही जास्त वेळ कस कोणत्या साईटवर थांबता ऑनलाईन, लगेच ते तुम्हाला ॲड पाहायला मिळतात. नंबर तीन, फेक न्यूज आणि भेसळयुक्त तथ्य सहा पट वेगाने शेअर केले जातात. किती पट? सहा पट वेगाने. चांगली बातमी लोक लगेच स्किप करतात, चांगली आकडेवारी स्किप करतात. यामध्ये आपले मुलं, आपले भाऊ, आपले बहीण, आपले नातेवाईक, आपले सर्व बंधू आणि सर्व कुटुंब या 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 धोक्यामध्ये, या जाळ्यामध्ये अडकत आहे. तर मित्रांनो, या जनता न्यूज बीड चॅनलमधून आपण जास्तीत जास्त बंधुभाव आणि शांतता ठेवण्याचा प्रयत्न करायचा ही कळकळीची विनंती आहे. त्यानंतर पुढचा टप्पा पाहूया की ही जे सहा पट चुकीची माहिती शेअर होईल याच्यावर आपण लगेच प्रतिक्रिया देणं थोडं थांबायचं आहे. कुठल्या आपल्या पोस्टमुळे एखाद्याची भावना दुखावेल किंवा एखाद्याला वाईट वाटेल, एखाद्यामध्ये राग निर्माण होईल असं करायचं नाही. कारण का सोशल मीडियामुळं चांगले फायदे आहेत पण जास्तीत जास्त याचा दुरुपयोग होत आहे. मित्रांनो, नक्की काळाची गरज आहे की काळजी घेणं, कारण का हा बंधुभाव जपला पाहिजे. त्यानंतर पुढं काही महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. या तीन टप्प्यामुळे आता काय झालेलं बघा, उदाहरण दिलेले इथं की जर्मनी दोन हजार पंधरा मध्ये शरणार्थीवरील हल्ले सोशल मीडियामुळे वाढले, हे एका अहवालातून सिद्ध सिद्ध झालेलं आहे. आलं का लक्षात? इन्स्टिट्यूट फॉर स्ट्रॅटेजिक डायलॉग या अभ्यासातून हे समोर आलंय. जर्मनीमध्ये दोन हजार पंधरा शरणार्थी रेफ्युजी, दुसऱ्या देशातून आलेले जे अस्थिर लोक आहेत, मुलं, बाळं, वृद्ध, महिला यांना सहारा देण्यासाठी रेफ्युजी कॅम्प असतात, तर त्यांच्यावर हल्ला झाला. नंबर दोनचं उदाहरण आहे अमेरिका दोन हजार एकवीस सोशल मीडिया साईट बनल्या हिंसेच्या सूत्रधार. तर यामध्ये काय झालेले आहे की अमेरिकेमध्ये जी हिंसा झाली काही ठिकाणी अनेक पोस्ट येतात मारहाणीच्या किंवा हत्येच्या, तर यामुळं सोशल मीडिया साईट ह्या जिम्मेदार आहेत. चांगली माहिती तर आहेत, पण या हिंसेला जबाबदार ठरणाऱ्या या चुकीच्या बातम्या पसरत आहेत. तर थोडंसं आपण काळजी घेऊन माहिती वाचावी. आणि आणि या इन्स्टिट्यूटमध्ये एक महत्त्वाचा पॉईंट अंडरलाईन केलेला आहे की या भेद होण्याचं पहिलं कारण आहे धर्म, जात, रंग भेद. रंगभेद आपल्या इकडे नाही, पण दुसऱ्या देशामध्ये काळ्या गोऱ्यामध्ये रंगभेद आहे, वंशभेद आहे. जसं निग्रो काळे, त्यानंतर मंगोलाइट जसे की चायनीज लोक आहेत, त्यानंतर रेड इंडियन किंवा अमेरिकन, या अशा वंशामध्ये सुद्धा भेद केला जात आहे आणि जातीवर तर भेद होत आहे. म्यानमार दोन हजार सतरा मध्ये रोहिंग्याच्या विरोधात फेसबुक पोस्टमुळे हिंसा झाली आणि संयुक्त राष्ट्र संघटनेच्या चौकशी अहवालातून हे स्पष्ट झाले. युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन जगातील शांततेसाठी संघ स्थापन झालेली संघटना, एकशे चौऱ्याण्णव देश याचे सदस्य आहेत. भारत सुद्धा हा देश या संघटनेचा सदस्य आहे मित्रांनो. तर या संघटनेचं काम आहे की सगळ्या देशाने मिळून जगात शांतता निर्माण करायची. पहिलं महायुद्ध झालं, दुसरं महायुद्ध झालं. पहिलं महायुद्ध झाल्यानंतर महासंघ स्थापन झाला. का तर जगात युद्ध होऊ द्यायचं नाही, शांतता ठेवायची. पण महासंघ अपयशी झाला आणि दुसरं महायुद्ध झालं. मग पुन्हा लोक जगातील एकत्र आले आणि जागतिक तिसरं महायुद्ध होऊ नये म्हणून संयुक्त राष्ट्र संघटना स्थापन केली. तरी पण आज अनेक देशामध्ये तणाव निर्माण झालेला आहे. संयुक्त राष्ट्र संघटना ही शांततेसाठी कार्य करत आहे आणि याच्या अनेक पाच ते सात अशा खूप महत्त्वपूर्ण संघटना आहेत, त्याचे भाग आहेत. सेक्युरिटी काउन्सिल सुरक्षा परिषद आहे, त्यानंतर सामाजिक परिषद आहे, त्यानंतर परमनंट पी फाईव्ह कंट्रीची परिषद आहे ज्यांना विटो पॉवर आहे. त्यानंतर आता कोणत्या देशाने काय उपाय योजना आली, ही तिसरा टप्पा आहे आपल्या ह्या अहवालाचा, माहितीचा. खूप महत्त्वपूर्ण संशोधनपूर्ण ही माहिती आलेली आहे. विद्यार्थ्यांना निबंध, वक्तृत्व किंवा एखादी आकडेवारी किंवा डिबेट कॉम्पिटिशनमध्ये ही माहिती सांगायला खूप महत्त्वपूर्ण उपयोगी ठरणार आहे आणि अशी माहिती खूप कमी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं नक्की व्हिडिओ पहा, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी अभ्यास लागतो आणि माहिती सुद्धा चांगली लागते. या दुष्परिणामाशी फेक न्यूज असेल, द्वेषाच्या कंटेंट असेल, हे थांबवण्यासाठी कोणत्या देशाने काय उपाययोजना केल्या? नंबर एक, स्वीडन या देशाने काय केलंय? युरोप खंडामध्ये हा देश आहे स्वीडन, नॉर्वेच्या त्या बाजूला. कट्टर विचारसरणी विरोधात दिले शिक्षण. जो कोणी व्यक्ती कट्टर भाषण वापरल, कट्टरता की आपणच चांगले दुसरे वाईट, म्हणजेच धर्म असेल, जात असेल, आपलीच जात कट्टर, आपण कट्टर समर्थक आहेत, या विरोधामुळे शिक्षण दिल्यानं काय फायदा झाला बघा. स्वीडिश सरकारने तरुण वर्गासाठी डिजिटल सुरक्षेचा उपक्रम सुरू केला आणि कट्टरतावादी समूहाकडून वापरले जाणारे तंत्र समजावून सांगितले की हे जे कट्टरतावादी, हे जे फुटीरतावादी, हे ज्या संघटना आहेत की हे जे लोक भडकाऊ काही तरुणामध्ये निर्माण करतात मते, तर त्यांच्या विरुद्ध सरकारने तरुणांना, विद्यार्थ्यांना अभ्यास दिला, त्यांची माहिती दिली आणि चाळीस टक्के विद्यार्थी तरुण हे ही जी फेक कट्टरतावादी समजून घेण्यात यशस्वी झाले, चाळीस टक्के यश मिळालं.
न्यूझीलंड नावाचा देश आहे. न्यूझीलंडनं ऑनलाईन द्वेष पसरण्याविषयी दिले शिक्षण. यामध्ये बघा हेट स्पीच आणि फेक न्यूज. हेट स्पीच म्हणजे एखाद्या व्यक्तीबरोबर एखाद्या समूहाबद्दल घाण, तिरस्कार आणि रागाचा आणि खालच्या पातळीचा शब्द वापरणं, ह्याला हेट स्पीच, तिरस्कार देणारं भाषण म्हणतात किंवा शब्द डायलॉग असं म्हणतात. तर याने दुसरा एक उपाय केला मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा आहे. U P S C M P S C देणाऱ्या विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूमध्ये हा प्रश्न नक्कीच विचारला जातो की यावर काय उपाय केला पाहिजे. तो उपाय आहे की कम्युनिटी सेंटर निर्माण केले. अनेक जाती, धर्म, पंथ आणि वेगवेगळ्या मतांना मानणाऱ्या लोकांना संवाद साधण्यासाठी एकत्र आणलं, त्यांच्या चर्चा घडवून आणली आणि त्यांच्यामध्ये एक शांतता आणि ह्युमॅनिटी आणि फ्रॅटर्निटी म्हणजे बंधुभाव निर्माण केला. मित्रांनो, किती चांगला उपाय आहे. आणि आज नक्कीच कुठल्याच देशामध्ये अशा प्रकारचे सोशल मीडियाबद्दल आणि ऑनलाईन हेट स्पीच किंवा छळाबद्दल, लूटपाटीबद्दल माहिती नाही, तर हे उपाय आणि कायदे बनणं आवश्यक आहे. आणि हे जे तरुण वर्ग जास्तीत जास्त सोशल मीडिया मोबाईल वापरत आहे, याचे दुष्परिणाम आई वडील, शिक्षक, पालक आणि सर्व मोठ्यांची, बंधुभावांची जिम्मेदारी आहे समजावून सांगणं. फिनलंड या देशाने अभ्यासक्रमातून आणली डिजिटल साक्षरता. फिनलंड देश, New Zealand, Sweden, Denmark, Norway हे जे देश आहेत जगातील कोणत्याही आकडेवारीमध्ये एक, दोन, तीन, चार क्रमांकाला आहेत, कारण का हे सगळ्यात विकसित देश आहेत, सगळ्यात शांतता प्रिय देश आहेत जगात एक नंबरला. मग ह्या देश हे सर्वात मानवतेसाठी चांगले पुढे आहेत. म्हणून प्रत्येक अहवाल जर काढला जगातल्या संघटनेने तर हे देश पुढे असतात. ज्यावेळेस विद्यार्थी अभ्यास करतात त्यांना नक्कीच हा प्रश्न पडतो की बाकीचे देश पुढे का आहेत, आपला देश का पुढे नाही, आपला देश कधी पुढे जाईल. यासाठी आपण सर्वांनी मिळून काम करायचंय मित्रांनो. आपला देश महान तर आहेच, पण याच्यासाठी आपण काम करायचंय, सर्वांनी मिळून राहायचंय. तर काय केलं फिनलँडनं की राष्ट्रीय शिक्षण अभ्यासक्रमात डिजिटल साक्षरता आणली. विद्यार्थ्यांना विश्वासार्ह वाढल असं कंटेंट कसा असतो हे सांगितलं, चुकीचा कंटेंट कसा हे ओळखायचा आणि या चुकीच्या कंटेंटपासून कसं दूर राहायचं, कसे काही गट त्यांच्या फायद्यासाठी, काही पक्ष, काही नेते त्यांच्या फायद्यासाठी भडकवीत असतात आणि देश आणि जनतेचं हित किती महत्त्वाचं आहे तर हे या विद्यार्थ्यांना समजून सांगितलं. परिणाम काय झाला, हेलसिंकी विद्यापीठाने केलेल्या अभ्यासानुसार डिजिटल साक्षरतेमुळे ऑनलाईन विद्यार्थ्यांमध्ये तीस टक्क्यांना जागरूकता निर्माण झाली मित्रांनो. तर आजचा आपला शब्द होता ब्रेन रॉट आणि ऑक्सफर्ड डिक्शनरीने हा ब्रेन रॉट शब्द दिलाय. चालू घडामोडीसाठी करंट अफेअर आणि करंट अपडेटसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आपल्या चॅनलला. भेटूया एका पुढच्या एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, धन्यवाद.